नमस्कार. मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्र येथील शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे आपण सर्वजण जाणताच आहात. तिथे अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे आणि त्यांची सर्वच्या सर्व पिकं ही नष्ट झालेली आहेत, कुजलेली आहेत. शेतात आत्तासुद्धा, म्हणजे आता पाऊस काहीसा थांबलेला आहे तरीसुद्धा आत्तासुद्धा शेतात पाणी भरलेलं आहे, तळं झालेली आहेत शेतांची. केवळ शेतच नाही तर त्यांच्या घराची फार मोठं नुकसान झालेलं आहे, शाळांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे मुलं शाळेत जाऊ शकत नाही आहेत, त्यांचे जनावरांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे एकूणच आभाळ फाटल्यासारखं त्यांच्यावरती संकट आलेलं आहे आणि हे संकट त्यांना आता सहन होईल अशी त्यांची परिस्थिती नाही. अशा वेळी महाराष्ट्र सरकारने त्यांना मदत करणं हे खूप अत्यंत गरजेचं आहे आणि ही मदत वेगाने करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपल्या सरकारने मदत जाहीर केलेली आहे, म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कॅबिनेट मीटिंग झाली आणि कॅबिनेट मीटिंगनंतर त्यांनी असं सांगितलं की टंचाईची परिस्थिती आहे, दुष्काळी टंचाईची परिस्थिती आहे असं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यानुसार जी काही मदत शेतकऱ्यांना मिळायला हवी ती शेतकऱ्यांना पुरवली जाईल. आता हा शब्द तुम्ही लक्षात घ्या. फडणवीस काय म्हणाले? फडणवीस म्हणाले की दुष्काळ टंचाई परिस्थिती आहे. विरोधकांची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर व्हावा. आता ओला दुष्काळ फडणवीसांनी का जाहीर केला नाही? याचं सरळ सरळ कारण असं आहे की आपल्या सगळ्या कायद्यामध्ये म्हणा, आपल्या नियमांमध्ये म्हणा, ओला दुष्काळ ही संज्ञाच नाही आहे. आपल्याकडे दुष्काळ हा नेहमी कोरडा दुष्काळच असतो. कोरडा दुष्काळ म्हणजे काय, तर जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा जो दुष्काळ निर्माण होतो आणि त्याच्यात शेतकऱ्यांवर जे संकट निर्माण होतं त्याला कोरडा दुष्काळ म्हणतात, ज्याला आपण दुष्काळ असं म्हणतो. आपल्याकडे ओला दुष्काळ म्हणजे जो अतिवृष्टीमुळे झालाय किंवा ढगफुटीमुळे झालाय असा ओला दुष्काळ ही संज्ञा नाही. जर सरकारी नियमात आणि सरकारी कायद्यामध्ये ओला दुष्काळ हा शब्दच नसेल तर ओला दुष्काळ जाहीर सरकार करू शकत नाही आणि त्यामुळे त्यातून मार्ग काढत फडणवीस यांनी दुष्काळ टंचाई परिस्थिती असं जाहीर केलं. आता आपण काय करू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे ओला दुष्काळ ही जर संज्ञा नसेल तर ह्याचा अर्थ ओला दुष्काळ कसा ठरवायचा याचे नियम आणि निकषच अस्तित्वात नाही आहेत. राज्य सरकार आता ठरवतंय की आपण काहीतरी निकष आपण ठरवले पाहिजे आणि हे निकष काय, तर 65 मिलीमीटरपर्यंत पाऊस काही वेळात जर पडला असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाऊस जर पडला असेल तर, आणि 33% जास्त पिकाचं जर नुकसान झालं असेल तर तो आपण ओला दुष्काळ असं ठरवूया, असा राज्य सरकारमध्ये निर्णय होतो आहे, अजून झालेला नाही अशी चर्चा सुरू आहे. कारण हे निकष ठरवायलाच लागतात, हे निकष ठरवल्याशिवाय शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचू शकत नाही.
हे निकष ठरवल्यानंतर सुद्धा त्याला ओला दुष्काळ म्हणता येणार नाही, पण जसं मी सांगितलं तसं दुष्काळ टंचाई परिस्थिती हे आपण म्हणू शकतो. या दुष्काळ टंचाई परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जी मदत दुष्काळात मिळते तशी मिळेल असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जाहीर केलं आहे. तरीसुद्धा त्याच्यानंतर या जाहीर घोषणेनंतर त्यांना शासन निर्णय काढणे अत्यंत आवश्यक आहे. कारण केवळ मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली म्हणून शासकीय यंत्रणा कार्यरत होत नाही. त्याच्यासाठी शासकीय निर्णय लागतो आणि शासकीय निर्णय ज्याला आपण GR म्हणतो तो अजून काढलेला नाही. मला अपेक्षा आहे की काही दिवसातच तो काढला जाईल आणि काही दिवसात केंद्राकडून सुद्धा मदत मिळेल आणि आणखीन वाढीव मदत शेतकऱ्यांना दिली जाईल. जेव्हा हा GR निघेल किंवा जेव्हा हा शासन निर्णय निघेल तेव्हा शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारची मदत मिळते? शेतकऱ्यांना अनेक प्रकारची मदत मिळते. यात सर्वात महत्त्वाची जी मदत आहे ती म्हणजे त्यांचं बँकेत थकीत असलेलं कर्ज. गेल्या वर्षी या शेतकऱ्यांनी बियाणांसाठी, खतांसाठी, अवजारांसाठी, जनावरांसाठी अशा विविध कारणांकरता बँकेतून कर्ज घेतलेलं असणार आहे. आता हे कर्ज ते फेडू शकतील का? आता हे उघडच आहे की हे कर्ज ते फेडू शकणार नाहीत. हे जे सगळं त्यांनी कर्ज घेतलं आणि त्यातून हे जे सगळं आणलेलं असेल, बियाणं आणलं असेल, हे आणलं असेल, ते त्यांनी आता खरीप हंगामात वापरलेलं आहे. त्यामुळे ते पैसे त्यांनी खरीप हंगामासाठी वापरलेत आणि खरीप हंगामाचं काय झालंय, खरीप हंगाम हा पूर्ण अतिवृष्टीमुळे नष्ट झालेला आहे. त्यामुळे हे जे त्यांनी कर्ज घेतलेलं असेल गेल्या वर्षी, त्या कर्जाची परतफेड ते करू शकत नाहीत. बँकेचा नियम असा आहे की जोपर्यंत आधीचं कर्ज तुम्ही फेडत नाही तोपर्यंत नवीन कर्ज दिलं जात नाही आणि त्यामुळे बँक पुढील कर्ज देणार नाही. अशा परिस्थितीत काय होऊ शकतं? अशा परिस्थितीत खरीपाचा तर हंगाम गेलेला आहे, पण आता रब्बीचा हंगाम सुरू होईल. म्हणजे दिवाळी झाल्या झाल्या लगेच शेतकरी हे रब्बीचे पिकाची पेरणी सुरू करतात. असं म्हणतात की हस्त नक्षत्र झालं आलं रे आलं की पेरणी रब्बीच्या पिकांची सुरू होते. याचं कारण म्हणजे जी शेतजमीन असते ती शेतजमीन जरा ओलसर असते आणि त्यामुळे ती ओलसर असल्याने त्याच्यात ही जे बियाणं आहे हे बियाणं रुजतं आणि पुढील थंडीच्या सीझनमध्ये आणि पुढच्या त्याच्यानंतर येणाऱ्या उन्हाच्या सीझनमध्ये हे जे बियाणे हे तग धरतं आणि त्यामुळे दिवाळीनंतर ही पेरणी होते. आता ही जर पेरणी करायची असेल तर त्यांना बियाण्याची गरज लागणार आहे, त्यांना खतांची गरज लागणार आहे, त्यांना इतर पण मदत लागणार आहे. आता ही मदत त्यांना कोण देणार? बँकांचं त्यांचं कर्ज अजून थकीत आहे गेल्या वर्षीचं. आत्ता त्यांनी थोडंसं कर्ज हे सावकारांकडून घेतलेलं असणार आहे आणि कृषी केंद्रांकडून घेतलेलं असणार आहे. ही कृषी केंद्र ही प्रायव्हेट असतात, त्यामुळे आता त्यांना जर नवीन कर्ज हवं असेल तर त्यांना बँका कर्ज देणार नाहीत, त्यांना सावकार कर्ज देणार नाहीत आणि त्यांना कृषी केंद्र एक कर्ज देणार नाहीत, कारण ते कुठलेच कर्ज फेडू शकत नाहीत. म्हणून सरकारने मदत करायची. आता जेव्हा सरकार हे दुष्काळ जाहीर करतं आणि सांगतं की सगळी मदत आम्ही शेतकऱ्यांना करतोय, तेव्हा काय होतं, हे बँकेचं जे थकीत कर्ज असतं त्याची वसुली स्थगित होते.
तुम्हाला माहिती आहे, काही दिवसांपूर्वीच स्टेट बँकेने त्यांचं जे थकीत कर्ज होतं त्याच्या वसुलीसाठी शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या आणि प्रचंड खळबळ माजली की तुम्ही या परिस्थितीत कशा काय नोटीस पाठवता. तर ह्या ज्या नोटिसा पाठवल्या जातात ह्या नोटिसा येणं बंद होईल. याचं कारण एकदा दुष्काळ जाहीर केला सरकारने किंवा आत्ताच्या परिस्थितीत दुष्काळ टंचाई परिस्थिती जर जाहीर केली आणि त्याचा जर शासन निर्णय निघाला तर बँकांना वसुली करता येत नाही. शेतकऱ्यांचं जे थकीत कर्ज असतं ते तसंच थकीत ठेवलं जातं आणि त्याची वसुली स्थगित केली जाते. याचा आणखीन एक फायदा होतो. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं कर्ज आहे त्याची वसुली थांबते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते कर्जाची वसुली ही स्थगित केल्यामुळे शासनाने त्यांना नवीन कर्ज देण्याची बँकाला मुभा दिली जाते. आधीचं कर्ज फेडायच्या आधीच नवीन कर्ज देण्याची बँकांना मुभा दिली जाते. त्यामुळे आज जो शेतकरी आहे, जो हतबल झाला आहे, जो आता सावकाराकडे जाऊ शकत नाही, जो कृषी केंद्रांकडे जाऊ शकत नाही, ज्याला बँक कर्ज देणार नाही अशी परिस्थिती आहे, तो बँकेत जाऊ शकतो आणि नवीन कर्ज घेऊ शकतो. हे नवीन कर्ज हा आत्ता जो येणार आहे रब्बी हंगाम, त्या रब्बी हंगामासाठी वापरू शकतो. काही थोडंसं धान्य तो उगवू शकतो जिथे शक्य आहे तिथे. काही काही ठिकाणी मातीच पूर्ण वाहून गेली आहे, पूर्ण शेत खरवडून गेले, तिथे हे शक्य नाही, पण काही ठिकाणी ही पेरणी होऊ शकते. तर निदान त्या ठिकाणी तरी हे शेतकरी काही पेरतील आणि मग ते आधीचं जे थकीत कर्ज आहे, जे आत्ता स्थगिती मिळेल, ते कर्ज फेडू शकतील. त्यामुळे हा शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळेल. दुसरा त्यांना असा दिलासा मिळतो की जे आता शाळेत मुलं जातात त्यांची, तर शाळेतील मुलं जातात त्यांची शाळेची फी असते, ती फी घेतली जात नाही. ही मुलं एसटीने किंवा इतर सरकारी वाहनांनी प्रवास करतात, त्याचा जो पास असतो त्या पासचे पैसे घेतले जात नाहीत. हा पण एक फार मोठा दिलासा आहे, कारण मुलांचं शिक्षण सुरू राहणं हे फार गरजेचं आहे. आता त्यांची घरांचा प्रश्न आहे, त्या घरांचा प्रश्नही काही प्रमाणात सोडवण्याचा आणि त्यांना काही मदत करण्याचा प्रयत्न सरकार करेल असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या की जरी विरोधक आरडाओरड करत असतील की ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, तरी विरोधकांनाही हे माहिती आहे की ओला दुष्काळ ही संज्ञा आपल्याकडे नाही आणि त्यामुळे ओला दुष्काळ हा शब्द वापरला जाणार नाही. आपल्याकडे दुष्काळ टंचाई परिस्थिती हा शब्द वापरता येईल आणि त्यानुसारच आत्ताचा जो GR निघेल, शासन निर्णय निघेल, तो निघणार आहे. आपल्याकडे आणखीन एक फार गंभीर प्रश्न आहे ज्याच्याकडे काहीच आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. आपण शेतकऱ्यांची व्यथा जाणतोच आहोत, पण शेतकऱ्यांबरोबरच शेतमजूर जे आहेत त्यांची ते पण गंभीर परिस्थितीत आहेत. हे शेतमजूर काय करतात, दुसऱ्यांच्या शेतावर मजुरी करतात. आता हे जेव्हा मजुरी करतात तेव्हा त्यांचं कामं काय असतात, कापूस उगवला असेल तर ते कापूस वेचून देतात, सोयाबीन असेल तर सोयाबीन काढून देतात, हरभरा असेल तर हरभरा काढून देतात, गहू असेल तर गहू काढून देतात. जे कुठलं पीक असेल ते पीक काढण्याचं काम हे मजूर करतात. पण आता शेतात काहीच न राहिल्यामुळे या शेतमजुरांना काहीही काम मिळालेलं नाही, यांना कसलाही मोबदला मिळण्याची सुतराम शक्यता नाही. त्यामुळे हे शेतमजूर कसे जगणार हा एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
मी अनेक तज्ज्ञांशी बोलले. शेतीचे तज्ज्ञ आहेत जे नागपूरमध्ये असतात, विजय जावंदियाजी, त्यांच्याशीही मी बोलले. त्या सर्वांचं असं मत पडलं की या शेतमजुरांना जर वाचवायचं असेल आपल्याला तर त्यांना रोजगार हमीची जी कामं मिळतात ती कामं शेतीच्या कामांसाठी पण वापरली जावी असं त्यांचं मत आहे. म्हणजे काय, रोजगार हमी ही जी आपल्याकडे योजना आहे त्या योजनेअंतर्गत या मजुरांना कामाचे मोबदला मिळतो, पैसे मिळतात. पण ही कुठली कामं असतात? ही साधारण रस्ते बनवायची कामं असतात, विहिरी ज्या असतात त्या विहिरी खणण्याची किंवा विहिरी बांधण्याची ज्याला म्हणतात ती कामं या रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत केली जातात. परंतु आता जर या रोजगार हमी योजनेत शेतीची कामं ही पण समाविष्ट केली तर हे शेतमजूर शेतांवरती कामं करतील. आता शेतांवर काय कामं आहेत तर कुजलेली जी आत्ता पिकं आहेत ती काढायची आहेत, पेरणी करायची आहे आणि ही कामं जर केली तर ह्या शेतमजुरांना आणि हे जर रोजगार हमी योजनेखाली आणलं तर ह्या शेतमजुरांना काही प्रमाणात पैसे मिळतील आणि शेतकऱ्यांना पण ही मजुरी मोफत मिळाल्यामुळे त्यांनाही खूप मोठा दिलासा मिळेल. त्यामुळे दोन्ही बाजूने हे चांगलं आहे, शेतकऱ्यांसाठी पण चांगलं आहे आणि शेतमजुरांसाठी पण चांगलं आहे. पण त्यासाठी रोजगार हमी योजनेखाली शेतीची कामं ही आणणं गरजेचं आहे. मला वाटतं सरकार पण ह्याच्यावर विचार करत असेल. केंद्र सरकारची ही मदत अपेक्षित आहे आपल्याला, पण आपल्याला ही माहिती मिळावी की ओला दुष्काळ म्हणजे काय, ओला दुष्काळ ही संज्ञा आहे की नाही, ते जाहीर करता येतं की नाही आणि एकदा दुष्काळ जाहीर केला की शेतकऱ्यांना काय मदत मिळते, ही सर्व माहिती तुम्हाला मिळावी ह्यासाठीच मी हा व्हिडिओ करते. मला आणखीन एक म्हणणं मांडायचं आहे. अनेक जणांनी मला असं म्हटलं की तुम्ही जेव्हा एखादा व्हिडिओ करता किंवा एखादी माहिती देता तेव्हा त्याच्यात तुम्ही फक्त माहिती देता, त्याच्यात तुम्ही तुमचं म्हणणं मांडत नाही. मला असं नम्रपणे म्हणायचं आहे की मी म्हणणं मांडायसाठी हा व्हिडिओ करत नाही. अनेक गोष्टी असतात ज्या मला माहिती असतात किंवा मी अनेक तज्ज्ञांशी बोलून माहिती काढते किंवा अनेक ठिकाणी वाचून मी माहिती काढते, पण ही माहिती सामान्य जनांना नसते. ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे एवढंच काम मी या व्हिडिओमधून करत असते. मला माझं म्हणणं मांडायचं नाही. मला माझं म्हणणं आहे की नाही, माझं मत आहे की नाही, निश्चित आहे. पण मी जर मत मांडलं तर त्याच्यावर केवळ तुम्ही प्रतिक्रिया द्याल की मी जे मत मांडलं ते योग्य आहे किंवा योग्य नाही. मला प्रतिक्रिया नको आहे. प्रतिक्रिया, ट्रोलिंग, टीका करणे, विरोधकांबद्दल बोलणे, सरकारबद्दल बोलणे, सरकारबद्दल टीका करणे ही माझी भूमिका नाही. माझी भूमिका इतकीच आहे की तुम्हाला मी माहिती पोहोचवायची. ही माहिती घेऊन तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा आहे. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही ठरवायचं आहे. इतकंच नाही तर ह्या परिस्थितीत पुढे आगामी जे निर्णय होतात सरकारचे किंवा आगामी ज्या घटना घडतात त्या का घडतायत, कशामुळे घडतायत याचा तुम्हाला अंदाज मी दिलेल्या माहितीमुळे येऊ शकतो. आणि ह्यासाठी मी हे व्हिडिओ करते आणि ह्यापुढेही मी हे व्हिडिओ करणार आहे. त्यामुळे तेवढं सांभाळून घ्या. जय हिंद.